नातेपुते पोलिसांची सुपरफास्ट कामगिरी, तब्बल चार लाख सत्त्याण्णव हजारांचा मुद्देमाल मूळ फिर्यादीस केला परत. माहे ऑगस्ट महिन्यात नातेपुते पोलिसांनी तब्बल चार लाख सत्त्याण्णव हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व किमती मुद्देमाल हस्तगत करून तो मूळ फिर्यादीस परत केला आहे. ही कारवाई सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर तसेच अकलूज विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. नातेपुते पोलीस ठाण्यात चोरीच्या अनुषंगाने माहे ऑगस्टमध्ये वेगवेगळ्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक विश्लेषण, गोपनीय बातमीदार, सी सी टी व्ही बाबत तपास करून वेगवेगळ्या गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे तब्बल चार लाख सत्त्याण्णव हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने नातेपुते पोलीस ठाण्याच्या भव्य प्रांगणात वरील सर्व गुन्ह्यातील फिर्यादी व मालक यांना बोलावून घेऊन त्यांना सोन्याचे दागिने व रोख रक्कम परत करण्यात आली आहे. या प्रकरणी तपास करत असताना नातेपुते पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी महारुद्र पराजणे, P S I Vikrant Dighe तसेच पोलीस कर्मचारी police Naik Lohar, police Naik Waghmode, head constable Jamadar, head constable Rupnavar, head constable Gore, police constable Somnath Mohite, Amol Deshmukh, Navnath Chavan यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. पोलिसांच्या दक्षता आणि तत्परतेमुळे अल्पावधीतच मुद्देमाल फिर्यादीस परत मिळाला. या कामगिरीबद्दल फिर्यादीसह नागरिकांनी नातेपुते पोलिसांचे मनपूर्वक आभार मानले. नातेपुते पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून गुन्हेगारांना धडा मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, माळशिरस.